हा आमच्या वाल्हेकरांसाठी खूप आनंदाचा क्षण असतो. माऊली येतात आणि आमचा परिसर पूर्ण म्हणजे माऊलीमय होऊन जातो. त्यांची सेवा करण्याचा आनंद आम्हाला मिळतो, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
की एवढा आनंद आहे की प्रत्येकजण इथे येणारा जो माणूस आहे तर त्याचा एक भक्तिभाव असतो आणि इथं आल्यानंतर ना त्याचं सगळं जो चालत आलेला जो warkari आहे तर त्याचं सगळं दुःख दूर होतं इथं आल्यानंतर माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर.
ह्या पृथ्वीतलावरचा सर्वात सुंदर आणि अविस्मरणीय सोहळा हा माऊली ज्ञानोबारायांचा पालखीचा सोहळा दरवर्षी या रस्त्याने पायवाटत जातो.
या ठिकाणी संपूर्ण मंडपाला महादेव कदम यांच्याकडून फुलाची आरस केली जाते.
जगामध्ये सगळ्यात मोठा सोहळा जो आहे ज्ञानेश्वर माऊलींचा, तो आमच्या वाल्हे नगरीत आज येत आहे. सगळेजण खूप आनंदी आहेत आणि उत्सुकता आहे की कधी या ठिकाणी सोहळा येतो.
माऊली रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज वाल्हे मुकामी विसावणार आहे. माऊलींची पालखी येण्याआधी आता पालखी तळ हा सज्ज झालेला आहे. दरवेळेस ज्यावेळेस माऊलींची पालखी ही पालखी तळावर येत असते तत्पूर्वीच शितोळे सरकार यांच्याकडून हा माऊलींचा पालखीचा तंबू उभारला जातो आणि ज्या गावी पालखी विसावणार आहे त्या गावचे ग्रामस्थ हे तेथील सजावट करत असतात. आज माऊलींची पालखी ही वाल्हे मुक्कामी असणार आहे. तर आपल्यासोबत वाल्हेकर ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. माऊली, आज या ठिकाणी माऊलींचा पालखी सोहळा विसावणार आहे, आपण सजावट करताय, काय आनंद आहे?
रामकृष्ण हरी. ॲक्च्युली हा सोहळा अविस्मरणीय आहे. ह्या सोहळ्याचं शितोळे सरकारांच्याकडून जे तंबूची उभारणी होती त्याचा जो फुलांची सजावट करण्याचा मान गेले 2 वर्षापासून आमच्याकडे आहे. मी महादेव कदम, वाल्हे पंचक्रोशीमध्येच आमचं छोटंसं गाव एक पिंगोरी म्हणून गाव आहे, तर तिथून आहे. तर त्याच्यासाठीचं सहकार्य जे आहे, आमचे एक सहकारी आहेत अमर चक्रदेव, त्यांच्या सहकार्याने ही सेवा करण्याचा संधी आम्हाला लाभलेली आहे. आणि हा सोहळा हा जो आहे हा म्हणजे त्याचं शब्दात सांगणं, वर्णन करणं खूप अवघड आहे.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bank of Maharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
की एवढा आनंद आहे की प्रत्येकजण इथे येणारा जो माणूस आहे तर त्याचा एक भक्तिभाव असतो आणि इथं आल्यानंतर ना त्याचं सगळं जो चालत आलेला जो warkari आहे तर त्याचं सगळं दुःख दूर होतं इथं आल्यानंतर माऊलींचं दर्शन घेतल्यानंतर ना म्हणजे त्याच्या जीवनाचं सार्थक झालं असं मी म्हणेल.
दरवर्षी माऊलींची पालखी येते, तर काय तुम्ही वाट बघता का माऊलींच्या पालखी सोहळ्याची? कसं काय आनंद वाटतो?
हो, खूप छान आनंद वाटतो आम्हाला. आणि ह्या पृथ्वी तलावरचा सर्वात सुंदर आणि अविस्मरणीय सोहळा हा माऊली ज्ञानोबारायांचा पालखीचा सोहळा दरवर्षी या रस्त्याने पायवाटत जातो.
तुमच्या परिसरात आज पालखी येते, काय आनंद वाटतो?
नक्कीच चांगला असा आनंद आम्हाला वाटतोय की जे जगामध्ये सगळ्यात मोठा सोहळा जो आहे ज्ञानेश्वर माऊलींचा, तो आमच्या वाल्हे नगरीत आज येत आहे. सगळेजण खूप आनंदी आहेत आणि उत्सुकता आहे की कधी या ठिकाणी सोहळा येतोय आणि आम्ही त्यांचं दर्शन करतोय. या प्रकारचा आम्हाला आनंदच आहे.
काय काय सजावट केली जाते आता सध्या?
या ठिकाणी संपूर्ण मंडपाला महादेव कदम यांच्याकडून फुलाची आरस केली जाते. परत सर्व ग्रामस्थांच्या वतीने जेवणाचे कार्यक्रम ठेवले जातात. पुढं ज्यावेळी पालखी येणार आहे त्यावेळी रांगोळीचा सडा केलेला असतो. कामानीच्या तिथे पालखीचं स्वागत केले तर संपूर्ण गाव त्या ठिकाणी येत असतात. प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, ते स्वतः या पालखीमध्ये आहेत. त्यांनी सकाळी केळी वाटप, परत बिसलरी वाटप, परत जेवणाचं जो आनंद आहे माऊलींना नाश्त्याचा, तो एक त्यांच्या हस्ते करण्यात आला या ठिकाणी.
हां, ज्यावेळेस पालखी येते त्यावेळेस खाद्यपदार्थ असेल, पाणी असेल, हे भाविकांना वाटलं जातं. तसेच आज तुमच्या परिसरात पालखी येते, काय आनंद?
हा आमच्या वाल्हेकरांसाठी खूप आनंदाचा क्षण असतो की बरेच म्हणजे लांबून लांबून येतात. तर असा म्हणजे भाग्य आम्हाला वाल्हेकरांना लाभलं आहे की माऊली येतात आणि आमचा परिसर पूर्ण म्हणजे माऊलीमय होऊन जातो आणि बऱ्यापैकी म्हणजे त्यांची सेवा करण्याचा आनंद आम्हाला मिळतो. हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
अशा प्रकारे माऊलींचा पालखी सोहळा आज वाल्हे मुकामी विसावणार आहे. तत्पूर्वी आता वाल्हेकर ग्रामस्थ, वाल्हे पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून येथे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. प्रीतम पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, वाल्हे.